जय शिवराय मित्रांनो. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मागच्या काही महिन्यांपासून भारताबरोबर शत्रुत्व पत्करलेलं आहे. याच त्यांच्या शत्रुत्वाच्या भरात त्यांनी काही दिवसापूर्वी भारताच्या अर्थव्यवस्थेला डेड इकॉनॉमी म्हणजे मृत अर्थव्यवस्था असं म्हटलं होतं. दुर्दैव म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला मृत म्हटल्यानंतर भारताच्या लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सुद्धा भारतीय अर्थव्यवस्थेला मृत असं म्हटलं होतं आणि ते असं देखील म्हणाले होते, जे डोनाल्ड ट्रम्प म्हणतायत ते खरंच आहे आणि ते तुम्हाला माहिती कसं काय नाही. पण डोनाल्ड ट्रम्प ज्या देशाचं प्रतिनिधित्व करतात त्या अमेरिकेतल्या तीन महत्त्वाच्या संस्था, ज्या जगातल्या प्रत्येक देशाच्या अर्थव्यवस्थेचं एक प्रकारचं रेटिंग करतात, त्याला त्याच्या गुणवत्तेप्रमाणे एक कॅटेगरी देतात, काही मार्क्स देतात. त्यामध्ये 2007पासून भारताची जी कॅटेगरी होती ती होती BBB-. 2025मध्ये जवळजवळ 18 वर्षांनंतर पहिल्यांदाच S&P global म्हणजे स्टँडर्ड अँड पुअर्स ग्लोबल या संस्थेनं भारताचं रेटिंग वाढवून BBB असं केलेलं आहे. म्हणजे BBB- पासून BBB पर्यंत भारतीय अर्थव्यवस्था पोचलेली आहे, म्हणजे ती सुधारलेली आहे. जर भारतीय अर्थव्यवस्था मृत असती किंवा मृतप्राय असती, मरणाला टेकलेली असती, तर या संस्थेनं 18 वर्षानंतर याच वर्षी योगायोगानं भारताच्या अर्थव्यवस्थेचं रेटिंग सुधारलं नसतं. पण मग नक्की या विषयामध्ये काय काय घडलंय आणि हे कसं घडलंय, रेटिंग म्हणजे काय असतं, डोनाल्ड ट्रम्प यांना भारतीय अर्थव्यवस्था मृत आहे असं खरंच वाटतं की ते मुद्दाम करतायत, या सगळ्या गोष्टींचा उलगडा करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Standard and Poor's Global, Moody's, Fitch या संस्थांची नावे तुम्ही या अगोदर ऐकली असतील, न्यूजपेपरमध्ये वाचली असतील. या संस्था प्रत्येक देशाच्या आर्थिक, सामाजिक, राजकीय परिस्थितीचा अभ्यास करतात आणि त्याप्रमाणे हे ठरवतात की हे देश एखाद्या नवीन उद्योगाला इन्व्हेस्ट करण्यासाठी कितपत चांगले आहेत किंवा वाईट आहेत. त्याप्रमाणे जे रेटिंग केलं जातं त्याला सोवरिन रेटिंग म्हटलं जातं, म्हणजे एक सार्वभौम देशासाठी केलेलं रेटिंग. म्हणजे अतिशय अस्थिर देश असेल, बोगस देश असेल. आता अस्थिर आणि बोगस म्हटल्यानंतर तुमच्यासमोर पाकिस्तान येणार आहे. तर पाकिस्तानचं रेटिंग S&P या संस्थेनं B- असं ठेवलंय, जे पूर्वी CCC+ होतं. म्हणजे त्यांचं देखील रेटिंग सुधारलंय, पण ते अजून देखील B- आहेत. समोर जो तुम्हाला तक्ता दिसतोय त्यामध्ये BBBच्या खाली जे देश आहेत ते सगळे नॉन इन्व्हेस्टमेंट ग्रेड असतात. म्हणजे जिथं इन्व्हेस्टमेंट करणं कुठल्याही कंपनीनं किंवा सरकारनं त्या कंपनीनं आपण झक मारली अशी त्या कंपनीची भावना होऊ शकते. म्हणून या संस्था अशा प्रकारचं रेटिंग करतात आणि त्या देशाची परिस्थिती जगासमोर ठेवतात. त्याप्रमाणे मग भारताचं रेटिंग पूर्वीचं BBB- होतं, ते आता नुसतं BBB असं झालंय. म्हणजे थोडक्यात भारत ही एक स्टेबल इकॉनॉमी आहे हे स्टँडर्ड अँड पुअर्स या संस्थेनं मान्य केले. ही संस्था अमेरिकन आहे आणि ही जगातल्या प्रत्येक देशाचं रेटिंग ठरवते. आता अमेरिका अगोदरपासून एक जबरदस्त अर्थव्यवस्था आहे. अमेरिकेचं रेटिंग पूर्वी AAA होतं, आता अमेरिकेचंच रेटिंग घसरून AA+ झालंय. म्हणजे दुसऱ्या अर्थव्यवस्थांना मृत अर्थव्यवस्था असं म्हणणारे डोनाल्ड ट्रम्प यांच्या स्वतःच्या अर्थव्यवस्थेचे इथं 3 तेरा झालेले आहेत. भारताचा इकॉनॉमिक आउटलुक म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेच्या स्थैर्याबाबत S&P संस्थेनं बोलताना भारताचा स्टेबल आउटलुक आहे असं सांगितलंय. म्हणजे भारत एक स्थिर अर्थव्यवस्था आहे म्हणून त्यांनी एक प्रकारची मान्यता दिलेली आहे. भारत सरकारची मागच्या अनेक वर्षापासूनची मागणी होती की या रेटिंग एजन्सी मुद्दाम भारतासारख्या देशाचं रेटिंग वाढवत नाहीत, पण उशिरा का होईना S&P या संस्थेनं अशा प्रकारे भारताचं रेटिंग वाढवले. तुम्हाला हा प्रश्न पडेल की हे रेटिंग वाढवल्यामुळे भारताला काय फायदा होईल? तर जगातल्या अनेक कंपन्यांच्या दृष्टीने भारत हे एक इन्व्हेस्टमेंट करायला अतिशय चांगलं असं हब होईल. इथं अनेक कंपन्या इन्व्हेस्ट करतील, जगभरातले अनेक देश इन्व्हेस्ट करायचा विचार करतील. भारताला जर आंतरराष्ट्रीय संस्थांच्याकडून कर्ज घ्यायचं असेल तर ते कर्ज देखील कमी व्याजात भारताला मिळेल. जसं पाकिस्तानला $1 बिलियन मिळाले तसं भारताला जास्त मिळू शकतं. भारताला गरज नाही हा भाग वेगळा. भारतामध्ये फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट मोठ्या प्रमाणावर येऊ शकते, याचा फायदा इथल्या लोकांना होईल, इथं रोजगार मिळण्यासाठी होईल. पण डोनाल्ड ट्रम्प भारताची प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न करत असले तरी प्रत्यक्ष कागद दाखवा असं जर त्यांना म्हटलं तर डोनाल्ड ट्रम्प दाखवू शकणार नाही. पण भारतीय अर्थव्यवस्था मृत आहे का असं विचारलं तर आपण S&P ग्लोबलचा हा अहवाल दाखवू शकतो, ज्यामध्ये त्यांनी भारताचं रेटिंग वाढवलंय. भारताच्या अर्थव्यवस्थेच्या रेटिंगबरोबरच भारताच्या अर्थव्यवस्थेचं शॉर्ट टर्म रेटिंग देखील A3 वरून A2 केलं गेलंय. ज्या पद्धतीने S&P या संस्थेनं भारताचं रेटिंग वाढवलंय त्याच पद्धतीने फिच आणि मूडीज या संस्था देखील येणाऱ्या काळात भारताचं रेटिंग वाढवू शकतात. मग एकीकडे भारतातले विरोधी पक्ष, तिथले नेते भारताच्या अर्थव्यवस्थेला मृत म्हणत असताना, अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प भारताच्या अर्थव्यवस्थेला मृत म्हणत असताना या संस्थेनं भारताच्या अर्थव्यवस्थेला अपग्रेड का केलं हा प्रश्न तुम्हाला पडेल. जी स्वतः एक अमेरिकन संस्था आहे. तर त्याचं कारण म्हणजे मागच्या अनेक वर्षात भारताचा ॲव्हरेज GDP हा जवळजवळ 8.8% राहिला आहे. याशिवाय भारताची मॉनिटरी पॉलिसी फ्रेमवर्क आणि काही कर्ज फेडण्याचं जे भारताचं प्रमाण आहे, भारतामध्ये जो फिस्कल डेफिसिट असतो त्याची पर्सेंटेज GDP बरोबर, या सगळ्या गोष्टी भारतानं मागच्या 15 वर्षांमध्ये कंट्रोल केलेल्या आहेत. आणि हे माहीत असल्यामुळं चीनमधलं आपलं प्रोडक्शन बंद करून किंवा कमी करून ॲपलसारखी एक मोठी संस्था आयफोन असेंब्ली करण्याचं काम चीनमधून मोठ्या प्रमाणावर भारतात आता करत आहे. या गोष्टीवरून शहाण्यांनी योग्य तर्क लावायला हवा होता, पण तसा तो लावला गेला नाही. पाकिस्तानमध्ये तेल सापडणार वगैरे हवेत बाता डोनाल्ड ट्रम्प यांनी मारल्या, पण त्या हवेतच विरून गेल्या. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ताच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषित केले की भारतावर 50% टॅरिफ लावला जाईल. जगातल्या सर्व देशांच्या मध्ये ब्राझील आणि भारत हे दोन असे देश आहेत ज्यांच्यावर अमेरिकेनं सर्वात जास्त टॅरिफ लावायचं घोषित केलंय. म्हणजे भारतातून जो माल अमेरिकेला जातो त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर आयात कर अमेरिकेत भरावा लागेल, ज्यामुळे भारतातून गेलेला माल हा अमेरिकेतल्या स्पर्धेत बाद होईल, या उद्देशानं अमेरिकेनं हे केलंय. पण तरी देखील या संस्थेनं भारताचं रेटिंग मग अपग्रेड का केलं? हे अपग्रेड करताना या संस्थेनं असं सांगितलं की अमेरिकेने लावलेल्या टॅरिफचा भारतीय अर्थव्यवस्थेला विशेष असा फटका बसणारच नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था आणि तिची होणारी वाढ ही अंतर्गत व्यापारामुळे मोठ्या प्रमाणावर होते किंवा अंतर्गत कारणांमुळे होते आणि परदेशाशी भारत जो व्यापार करतो त्या व्यापाराचा भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीमध्ये वाटा फक्त 40% आहे, अंतर्गत व्यापाराचा वाटा 60% आहे. त्यामुळं टॅरिफचा भारताला विशेष फटका बसणार नाही आणि बसला तरी अमेरिकेनं जो टॅरिफ लावला आहे तो टेम्पररी असू शकेल, तो जास्त वेळपर्यंत अमेरिका तो ठेवू शकणार नाही. भारताकडून अमेरिकेला जी निर्यात केली जाते या निर्यातीमध्ये सॉफ्टवेअरचा वाटा खूप मोठा आहे आणि अमेरिकेने सध्या तरी एक शहाणपण केले की सॉफ्टवेअरची जी आयात अमेरिकेत होते त्यावर टॅरिफ लावला नाही, त्यामुळे या टॅरिफचा विशेष फटका भारताला बसणार नाही. काही उत्पादनांना तो बसेल, पण त्यामुळं संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्था कोलमडून पडेल किंवा तिला फार मोठा धक्का बसेल असं मात्र होणार नाही, असं S&P या संस्थेला वाटतंय. या रेटिंग एजन्सीनं दिलेल्या मॉडेलमध्ये जेवढं तुम्ही खाली जाल तेवढी त्या देशाची एक चांगलं इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन म्हणून असलेली पत आणि प्रतिष्ठा कमी होत जाते. पाकिस्तानची प्रतिष्ठा नॉन इन्व्हेस्टमेंट ग्रेडमध्ये नसून हायली स्पेक्युलेटिव्ह ग्रेडमध्ये आहे. भारतानं अजून एकदा जर पाकिस्तानबरोबर युद्ध केलं तर कदाचित पाकिस्तान पूर्णपणे डिफॉल्ट कंट्रीजमध्ये जाऊ शकतो. डिफॉल्ट कंट्रीजमध्ये या लिस्टमध्ये असे काही देश आहेत ज्या देशांमध्ये कोणी एक रुपया देखील इन्व्हेस्ट करू नये असा स्पष्ट या रेटिंगचा अर्थ आहे. या लिस्टमध्ये आपल्या शेजारचा एखादा देश सांगायचा म्हणजे डिफॉल्टमध्ये तर तो आहे श्रीलंका, आणि तो तसा असण्याचं कारण म्हणजे श्रीलंकेमध्ये मागच्या काही वर्षांपासून असलेली अस्थिरता. जे लोक पैसे इन्व्हेस्ट करतात त्या लोकांना जिथं इन्व्हेस्ट करतात तिथं असलेली अस्थिरता आवडत नाही आणि पॉलिसीमध्ये एक प्रकारचा लहरीपणा जो असतो काही देशांमध्ये तो देखील आवडत नाही. भारतामध्ये मागच्या अनेक वर्षापासून विशेषतः 1991 नंतर BJP किंवा काँग्रेस किंवा इतर कुठलाही पक्ष सत्तेत असू दे, सर्व सत्तांनी एक इकॉनॉमिक पॉलिसी पकडलेली आहे आणि त्या इकॉनॉमिक पॉलिसीप्रमाणे ते एकाच दिशेनं जात आहेत. त्याचाच परिणाम म्हणजे या रेटिंगमध्ये झालेली सुधारणा आहे. पण हे माहीत असताना देखील Rahul गांधी यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला मृत म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांच्या सुरात सूर मिसळणं हे पूर्णपणे चुकीचे होते आणि धोकादायक होते. प्रत्यक्ष आकडेवारी नसताना आणि माहिती हातात नसताना अशा प्रकारचं स्टेटमेंट देऊन आपल्या सरकारचीच नव्हे तर आपल्या देशाची प्रतिमा देखील जगभरातल्या कंपन्यांच्या समोर आपण मलिन करतोय हे या नेत्यांच्या लक्षात आलं पाहिजे. कारण देशाची ब्रॉडर पिक्चर किंवा जी मोठी प्रतिमा असते ती अशा प्रकारे संस्थांनी दिलेल्या रेटिंगवर अवलंबून असते. तिथं आपण जेव्हा अशा प्रकारचे स्टेटमेंट्स देतो किंवा वाक्य बोलली जातात त्याचा गोंधळ या माध्यमांमध्ये होतो आणि त्याचा परिणाम जगभरातल्या माध्यमांमध्ये दिसतो आणि भारताचं रेटिंग जरी वाढलं असलं तरी त्याचा उलटा परिणाम भारतावर होऊ शकतो. चीन हा आपल्या शेजारचा असा एक देश आहे ज्याचं सोवरीन रेटिंग हे A+ आहे. हे फक्त मी तुमच्या माहितीसाठी सांगून ठेवतोय. म्हणजे चीन हा भारतापेक्षाही चांगला इन्व्हेस्टमेंट हब आहे अजूनही. त्यामुळे परकीय व्यक्तींनी बोललेल्या गोष्टी ऐकून त्याप्रमाणे चुकीचं विधान करणे हे भारतीय नेत्यांनी टाळलं पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे. या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलेल्या डेड इकॉनॉमी या गोष्टीबद्दल देखील तुमचं मत आम्हाला सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind.